Buldhana जिल्हा सामान्य रुग्णालयात दररोज मोठ्या प्रमाणात रुग्णांची गर्दी होत असते. अशातच रुग्णालयात उपचारासाठी येणारे रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना पिण्यासाठी पाणी उपलब्ध नसल्याने मोठी फरफट पाहायला मिळत आहे. या संदर्भात संतप्त झालेल्या बुलढाणा शहरातील काही तरुणांनी रुग्णालयासमोर धरणे आंदोलन करताच रुग्णालय प्रशासनाने तत्काळ दखल घेत तात्पुरत्या स्वरूपात पाण्याची व्यवस्था केली आहे. तर रुग्णालयात पाणी पुरवठा करणाऱ्या पाईपलाईनचे काम देखील युद्ध पातळीवर सुरू असून लवकरच पाणी पुरवठा सुरळीत केला जाईल अशी माहिती रुग्णालय प्रशासनाकडून देण्यात आली आहे.
आज जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये काही वार्डमध्ये पिण्याच्या पाण्याचा एक टंचाई निर्माण झालेली होती. त्याचं कारण असं होतं की आपला वार्डमध्ये जो आर ओ फिल्टर आणि आर ओ सिस्टीमला पाणी पुरवठा होणारा पाईप तुटलेला होता. त्यामुळे तात्काळ काल आपल्याला ही संध्याकाळी गोष्ट माहीत पडलेली होती. आज सकाळपासून त्याचं रिपेअरिंगचं काम चालू आहे आणि मध्यस्थितीमध्ये आपण कर्मचाऱ्यांच्या मार्फत जर रुग्णाजवळ नातेवाईक असेल तर ते त्यांची एक लोकल व्यवस्था करून घेत होते आणि काही कर्म रुग्ण असेल आणि रुग्णाजवळ नातेवाईक नसेल त्या माध्यमातून आपण कर्मचाऱ्यांना पाणी पुरव पाणी प पोहोचवण्यासाठी आदेशित केलेलं होतं. परंतु काही काही टेक्निकल एररमुळं आणि काही अडचणींमुळं काही रुग्णांना त्याचा त्रास झाला तर त्यांनी काही सामाजिक संघटना तसेच काही सामाजिक संघटनेचे प्रतिनिधी यांना पाचारण करून त्यांना त्यांची व्यथा मांडली आणि त्या सामाजिक संघटनांनी एक धरणा आंदोलन करण्याचा पवित्रा घेत प्रशासनाला तात्काळ कार्यवाही करण्यास भाग पाडलं. त्या अनु त्या निमित्तानं रुग्णांना प्रत्येक वार्डमध्ये आपण जारच्या माध्यमातून सद्यस्थितीमध्ये पाणी पुरवठा करत आहोत आणि एक जी पाईपलाईन तुटलेली आहे तिचंसुद्धा काम प्रगतीपथावर आहे. संध्याकाळपर्यंत ते सुद्धा पाणी पुरवठा सुरू होऊन जाईल आणि आर ओ सिस्टीम आणि आर ओ फिल्टर सुरू होऊन जाईल आणि रुग्णांना सुरळीत पाणी पुरवठा होईल.